Hi friends, welcome back to my channel. आज बनवणार आहे मी एक स्पेशल डिश आणि ती म्हणजे इडली. आता तुम्ही म्हणाल इडली ह्याच्यामध्ये का वेगळं स्पेशल असतं असं, तर एकतर ते आपण नॉर्मली तांदळाची बनवत असतो किंवा काही जण नाचणीची, काही जण रव्याची आणि अजून दुसरं काही असू दे, ज्यामध्ये आपण काय करतो व्हेजिटेबल्स वगैरे टाकून अशी लहान मुलांसाठी वगैरे अशी स्पेशल अशी बनवत असतो. पण हे त्यातलं काहीच नाही आहे. इडलीचा बॅटर असेल हे तांदळाचंच असणार आहे, पण जे आपण इडली ज्याच्यामध्ये बनवतो तर ते वेगळं आहे. म्हणजे ही फणसाच्या पानातली इडली आहे आणि खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. आणि इडली बनवतात गोवा साईडला, आमच्या नॉर्थ कॅनरा साईडला म्हणजे कारवार, त्यानंतर उडपी, त्यानंतर मँगलोर ह्या साईडला ही कॉमन असते. तर आता आपण बघूया ही इडली फणसाच्या पानाची कशी बनवायची. कारण फणसाची अशी चार पानं घ्यायची आणि ती स्टिच करायची. स्टिच केल्यानंतर तो बाउल तयार होतो आणि त्या बाउलमध्ये मग ते बॅटर आपण काय करायचं, ओतायचं आणि नंतर इडलीचं जे स्टीमर असतं त्यामध्येच ठेवायचं आणि त्यानंतर त्याला स्टीम करायचं आणि नंतर मग स्टीम झाल्यानंतर ती इडली तयार झाल्यानंतर ती पानं बाजूला काढून मग ते आपण एक रश्श्याबरोबर खायची असते. रस्सा म्हणजे त्यामध्ये काय असतं, मोड आलेले मूग असतात आणि वाटाणे, हिरवे वाटाणे हे मिक्स करून एक रस्सा बनवला जातो आणि त्या रश्श्याबरोबर खातो. नॉर्मली ही चटणीबरोबर खाल्ली जात नाही आणि खूप टेस्टी लागते. ते कॉम्बिनेशन असतं ना, खूप छान लागतं. तर आमच्याकडे हे खूप कॉमन आहे. तर आता बघूया फणसाच्या पानातली इडली कशी बनवायची. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा, मी फणसाची पानं आहेत ना ती धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मीडियम पण आहेत आणि मोठी पानं पण आहेत, अशी मिक्स आहेत. तर जी मोठी पानं असतील ना त्याचे मी एक असा वेगळा कोन कसा असतो तसा कोन बनवणार आणि हे छोटी पानं आहेत ना मीडियम साईजची, त्याचं मी चार पानं एकत्र करून एक त्याचा एक बाउल बनवणार. तर तो बाउल बघा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे मी बाउल बनवलेला आहे आणि तो कोन पण बनवलेला आहे. हे बघा, हा असा बाउल असतो आणि तीन बाजूने ते सगळे ते देठ असतात ना पानाचे, ते मी कापून टाकलेत आणि एका बाजूने ते होल्ड करण्यासाठी म्हणजे पकडण्यासाठी एक पानाचा देठ मी तो ठेवून दिलेला आहे आणि हा असा कोन बनवलेला आहे, हा बघा. आणि असं स्टिच करायचं असतं क्रॉस घेऊन. तर आणि ह्याच्यामध्ये लिकेज नाही व्हायला पाहिजे. जर लिकेज झालं ना तर ते बॅटर असतं ना ते सगळं खाली जे आपण जे स्टीमर असतं ना त्याच्यामध्ये ते सगळं गळून जाणार, म्हणून त्याच्यामध्ये लिकेज कधी नसलं पाहिजे. तर असे मी सहा बनवले आहेत आणि ते काय करणार मी आता ह्याच्यामध्ये म्हणजे आता रात्रीचं मी बनवून सगळे ठेवून दिले आहेत. पूर्वतयारी कशी करतो तशी मी करून ठेवलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी ते त्याची इडली बनवणार आहे. तर हे बघा, असं हे बॅटर घ्यायचं आणि त्यामध्ये ओतायचं. मी हे ओतून नाही दाखवलं कारण जरा दोन्ही हाताने पकडून मग त्याच्यामध्ये ओतावं लागतं, म्हणून मी ते ओतून नाही दाखवलं. डायरेक्टली मी तुम्हाला जे स्टीम केलेलं आहे, इडली तयार झालेली आहे, मी ते दाखवते. हे बघा, आणि खूप छान लागते इडली आणि टेस्टी पण असते. तर तुम्ही बघू शकता. तर कोन पण मी दाखवते बघा, कोन पण छान झालेला आणि सॉफ्ट पण होते ते, असं नाही की हार्ड होते, असं काहीच नाही आहे, खूप छान लागते. तर आणि ही इडली काय करायची माहिती आहे, याच्यानंतर जर त्याचे स्लाइस पण करू शकतो. अशी मोठी असते ना, मोठीच्या मोठी असली की त्याला असे स्लाइस करायचे आणि तसं पण खाऊ शकतो. इव्हन तुम दुसऱ्या दिवशी राहिले ना तरीसुद्धा ते आपण खोबरेल तेलामध्ये असं तव्यावर ठेवून साईडला खोबरेल तेल टाकून तर असं तळून घेतले ना तर ते खूप छान लागतं, क्रिस्पी होतात. तर हे सर्व करायचं असतं मी बोलल्याप्रमाणे, ही मुगाची आणि वाटाण्याची मिळून एक रस्सा असतो हा, त्या रस्स्याबरोबर हे सर्व करायचं असतं. हे बघा, आणि हा रस्सा आपण ओलं वाटण कसं असतं तसंच असतं, त्याच्यामध्ये ओलं वाटण टाकायचं, आपला जो घरगुती मसाला असतो तो ॲड करायचा, म्हणजे कांदा खोबरं भाजायचं, त्याचं वाटण तयार करायचं आणि त्याबरोबर हे खायचं असतं आणि खूप छान लागतं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.